जगात आई बाबा होण्याचं सुख प्रत्येक जोडप्याला लाभावं हीच प्रत्येक मनाची प्रखर इच्छा असते. परंतु कधीकधी नशिबाचे खेळ आणि काही अदृश्य अडथळे यामुळे मुलं होत नाही. अशा वेळी श्रद्धा, विश्वास, नामस्मरण आणि संतांचे कृपा आशीर्वाद यामध्ये शक्ती असते. श्री स्वामी समर्थ महाराज हे सर्व कष्टांवर उपाय करणारे, भक्तांच्या जीवनात आशा आणि चमत्कार निर्माण करणारे एक अद्भुत दैवत आहेत. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत पन्नास असे उपाय जे स्वामी समर्थ महाराजांवरील अपार श्रद्धेने, भक्तीने, सातत्याने केल्यास संतती प्राप्तीचा मार्ग नक्कीच खुलेल. मी या व्हिडिओमध्ये मुलं होण्यासाठी श्री स्वामी समर्थ महाराजांचे सविस्तर पन्नास उपाय अतिशय श्रद्धेने, भक्तीने आणि समर्पणाने मांडले आहेत. हे उपाय नामस्मरण, पूजा सेवा, उपवास आणि तीर्थयात्रा या पाच विभागात विभागले आहेत, जेणेकरून तुम्हाला पालन करायला सोपं जाईल. पहिला उपाय नामस्मरण व मंत्र उपाय, जप, ध्यान आणि स्तोत्र. श्री स्वामी समर्थ नावाचा एकशे आठ वेळा जप रोज सकाळी संध्याकाळी करावा. ओम श्री स्वामी समर्थाय नमः हा तारक मंत्र रोज एकशे आठ वेळा म्हणावा. श्री स्वामी अष्टक दररोज एक वेळा म्हणावे. श्री स्वामी समर्थ स्तवन प्रत्येक गुरुवारी संध्याकाळी म्हणावे. स्वामी समर्थ संतानप्राप्ती मंत्र जसे की ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय पुत्रप्राप्तिम कुरु कुरु स्वाहा एकवीस वेळा जप करावा. श्री स्वामी चरित्र सारामृत रोज एक पान वाचावे. माळेने जप रुद्राक्ष माळ वापरून दररोज कमीत कमी एक माळ ओम श्री स्वामी समर्थाय नमःचा जप करावा. रामरक्षा स्तोत्र आणि हनुमान चालिसा सकाळ संध्याकाळी म्हणावी. स्वामींच्या मूर्तीजवळ बसून दररोज पाच मिनिटे ध्यान करावे. गुरुगीताचे दहा श्लोक दररोज वाचावे. दुसरा उपाय पूजा व धार्मिक क्रिया घरी करू शकता किंवा मंदिरात. प्रत्येक गुरुवारी स्वामी समर्थांची मूर्ती किंवा फोटो पूजन, उंबराच्या झाडाजवळ दिवा लावणे संतान प्राप्तीसाठी शुभ मानले जाते. गुरुवारला साखर घालून दुधाचा नैवेद्य स्वामींना अर्पण करा. मंदिरात कापूर, गूळ, नारळ अर्पण करणे. बाळकृष्ण पूजन शुक्रवारी गाईच्या तुपाचा दीप आणि दुधाचा नैवेद्य दाखवावा. एक दिवस फक्त पिवळ्या वस्त्रात स्वामींची पूजा करा. सात दिवस स्वामींना नैवेद्य अर्पण करून प्रसाद वाटावा. बाळगोपाळ पूजन करताना एक लहान मुलाचे चित्र स्वामींच्या समोर ठेवावे. संतती प्राप्तीसाठी जलाभिषेक स्वामींच्या मूर्तीवर रोज किंवा गुरुवारी करावा. नऊ दिवस पंचामृत पूजन, दूध, दही, तूप, मध, साखर करावे. तिसरा उपाय सेवा व दानधर्म. गरोदर स्त्रीला जेवण वाढणे, लहान मुलांना खाऊ वाटणे, विशेष अनाथ मुलांना, गाईला रोज गूळ व तुरई हरणा घालणे, गुरुवारी मंदिरात साफसफाई करणे, नऊ लहान मुलांना पेन किंवा पुस्तक वाटप करणे, पती पत्नीने मिळून एखाद्या मंदिरात सामूहिक सेवा करणे, गुरुवारी एक फळ एखाद्या गरजू मुलाला दान करणे, स्वामींच्या दर्शनासाठी जाण्याआधी तीन लोकांना प्रसाद वाटावा, बालसंस्कार वर्गासाठी मदत करणे, बाळाच्या बारशाला सामील होऊन साखर गूळ वाटावा. चौथा उपाय उपवास, नियम आणि व्रत. सात गुरुवारी उपवास करावा. फक्त फळाहार आणि स्वामींचा जप करावा. एक गुरुवार फक्त पिवळ्या रंगाचे अन्न स्वामींना अर्पण करून खाणे. दर महिन्याच्या पहिल्या गुरुवारी उपवास करावा. पती पत्नी दोघांनी एकत्र एकदा तरी उपवास करावा. संतती प्राप्तीसाठी गुरुवारी व्रत करावा. उपवासाच्या दिवशी स्वामी अष्टक अकरा वेळा म्हणावे. उपवासानंतर मंदिरात साखर नारळ वाटावे. नऊ गुरुवार उपवासानंतर अक्कलकोट किंवा घरच्या मंदिरात नवचंडी, श्री स्वामी समर्थ यांच्या पंचामृत अभिषेक घरच्या घरी करावा. एका उपवासा दिवशी पूर्ण दिवस मौन व्रत ठेवावा. पाचवा उपाय तीर्थयात्रा व खास उपाय. श्री क्षेत्र अक्कलकोट येथे जाऊन संतानप्राप्ती प्रार्थना करा. वटवृक्ष सेवा अक्कलकोटच्या वडाच्या झाडाजवळ करा. श्रीराम मंदिर, तुळजाभवानी, जेजुरी, शेगाव येथे जाऊन दर्शन घ्यावे. तीन वेळा अक्कलकोटला जाऊन तीन वेगवेगळे उपाय करणे. पती पत्नीने मिळून एकदा तरी अन्नदान करावे. स्वप्नात जर बाळ दिसले तर लगेच स्वामींचा जप करावा. एका बाळाचे चित्र स्वामी मूर्तीपाशी कायम ठेवून नामस्मरण करावे. दररोज सकाळी सूर्योदयाला नमस्कार करत संतानासाठी प्रार्थना करावी. स्वामी समर्थ संजीवन समाधी दर्शन केल्यावर तीन दिवस रोज उपासना करावी. अखंड श्रद्धा, संयम आणि गुरुकृपेवर विश्वास ठेवणे हे सर्वात मोठे उपाय आहे. हे उपाय केवळ उपाय नाहीत, तर हे एक भक्तिमार्ग आहे, ज्यामध्ये श्रद्धा, सातत्य आणि मनपूर्वक प्रार्थना यांची साथ हवी. श्री स्वामी समर्थ महाराज म्हणतात, भक्ताच्या मनात जर खरं समाधान असेल, श्रद्धा असेल तर मी स्वतः पुढे येतो. म्हणून हे सर्व उपाय करताना मनामध्ये पूर्ण विश्वास ठेवा आणि स्वामी महाराजांचे नाम घेत राहा. कदाचित आपल्या आयुष्यात लवकरच एक गोड पावलांचा आवाज घुमेल. अखंड नामस्मरणात मग्न व्हा. जय जय रघुवीर समर्थ. श्री स्वामी समर्थ. ही सगळी उपाययोजना केवळ कृती नाहीत, ही एक भावनिक आध्यात्मिक यात्रा आहे. स्वामी समर्थ हे संततीची इच्छा पूर्ण करणारे अनंत शक्तीचे मूर्तिमंत स्वरूप आहेत. जेव्हा वैद्य, मंत्र, डॉक्टर थकतात, तेव्हा एकच उरते, स्वामी समर्थांचं नाम. त्यामुळे श्रद्धेने, भक्तीने आणि प्रेमाने या उपायांचं पालन करा. स्वामी म्हणतात, मी आहे, काळजी करू नकोस. लवकरच तुमच्या घरात गोजीरवाणी पावलांचा आवाज नक्कीच घुमेल. जय जय श्री रघुवीर समर्थ.
स्वामींचं नाम घेऊन थांबू नका. हे उपाय मनापासून करत राहा. लवकरच तुमच्या दारात गोजिरी पावलं पडतील आणि ती पावलं म्हणतील, आई बाबा. हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल, तुमच्या मनात शांतता आणि आशा मिळाली असेल, तर कृपया हा व्हिडिओ इतरांपर्यंत पोहोचवा. कदाचित तुमच्या शेअरमुळे कोणाचं तरी आयुष्य बदलू शकेल, कोणाच्या तरी घरी बाळाचं हास्य उमटू शकेल. हा व्हिडिओ शेअर करा आणि स्वामींच्या कृपेला भागीदार व्हा. श्री स्वामी समर्थ.